नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारी आणि एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथं दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. सेम वाटीनं दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे आणि वजनानं चारशे ग्रॅम मैदा आहे. त्याच वाटीनं मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. वजनानं हे साठ ते सत्तर ग्रॅम साखर आहे. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीनं मी साजूक तूप घेतलेलं आहे, घट्टसर तूप घेतलेलं आहे मी अर्धी वाटी. हे प्रमाण योग्य आहे आणि असं जर तुम्ही प्रमाण घेतलं तर आपले शंकरपाळे अजिबात बिघडणार नाहीत आणि भरपूर लेअर्स सुटतात शंकरपाळीला. आता सुरुवातीला आता आपण हे तूप मेल्ट करून घेऊया. आता मी एका ताटात मैदा काढून घेणार आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं ना त्याची चव खूप छान लागते. व्यवस्थित मीठ आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका कडल्यामध्ये हे तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, याचं मोहन करून घ्यायचं आहे तुपाचं. ते मी तडका पॅन घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला हे तूप घालून घ्यायचं आहे. सगळं तूप घालून घ्यायचं आहे यामध्ये आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित कडकडीत तूप गरम करायचं आहे. आता व्यवस्थित कडकडीत आपल्याला हे मोहन करून घ्यायचं आहे तुपाचं. असं धूर निघेपर्यंत आपल्याला हे तूप गरम करायचं आहे. कडकडीत आपलं तूप गरम झालेलं आहे. लगेचच आपल्याला या मैद्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. आता मैद्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला चमच्यानंच हलवायचं आहे कारण तूप खूप गरम आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे चमच्यानं हलवायचं आहे. थोडंसं थंड झालेलं आहे, आपल्याला हाताने याला व्यवस्थित सगळ्या मैद्याला तूप लावून घ्यायचं आहे. सगळ्या मैद्याला तूप लागलं पाहिजे. अशा प्रकारे सगळ्या मैद्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपलं मोहन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता असा गोळा बनलेला आहे आपल्या मैद्याचा.
आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. दुधाच्या जागी तुम्ही पाणीसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये घालायची आपल्याला साखर. आता आपल्याला हे व्यवस्थित साखर घातल्यानंतर हे दूध थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला साखर विरघळेपर्यंत. मी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला साखर व्यवस्थित दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. पाक वगैरे आपल्याला करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे दुधात. एवढंच आपल्याला गरम करायचं आहे साखर विरघळेपर्यंतच. व्यवस्थित हलवायचं आहे म्हणजे पटकन साखर विरघळली जाते. साखर आपली व्यवस्थित विरघळलेली आहे दुधामध्ये. आता आपण हे खाली काढून याला पूर्णपणे थंड करून घेऊया दुधाला. आपलं दूध व्यवस्थित थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये बोट घातलेला आहे मी, एकदम असं थंड झालेलं आहे. तर लगेचच आता आपण शंकरपाळ्याचं पीठ मळून घेऊया. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून हे साखर आणि दुधाचं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे आपल्याला, एकदाच नाही घालायचं. व्यवस्थित याचा एक डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आपण जसं पोळीला पीठ मळतो अगदी त्या प्रकारे आपल्याला हे शंकरपाळ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच घालायचं आहे आपल्याला हे मिश्रण दुधाचं आणि साखरेचं. तर राहिलेलं हे दुधाचं आणि साखरेचं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे पूर्णच. तुम्ही बघू शकता पूर्णच मी हे दूध आणि साखरेचं मिश्रण यामध्ये घातलेलं आहे. तर व्यवस्थित याचा एक गोळा आपल्याला बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित परफेक्ट प्रमाण झालेलं आहे दुधाचं आणि साखरेचं. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता जास्त घट्ट पण झालेलं नाही आणि जास्त सैल पण झालेलं नाही. व्यवस्थित आपलं शंकरपाळ्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता याला झाकून आपल्याला दहा मिनटं असंच ठेवायचं आहे. दहा मिनटं झालेलं आहे. तर आपलं शंकरपाळीचं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता आपल्याला याचा एक गोळा घ्यायचा आहे.
अशा प्रकारे लगेचच आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा उंडा लाटून घ्यायचा आहे. जाडसरच याची पोळी लाटायची आपल्याला. ह्याला बाजूकडून थोडेसे क्रॅक जातात, पण काही हरकत नाही आहे. अशा प्रकारे मी याची जाडसर पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे जाड मी लाटून घेतलेला आहे. याला आता आपल्याला लगेचच शंकरपाळे बनवून घ्यायचे आहेत. बाजूचा भाग आपल्याला हे कडेचा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता याचे आपल्याला छोटे छोटे शंकरपाळे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारेच आपल्याला सगळे शंकरपाळे कापून घ्यायचे आहेत. मस्त आपले शंकरपाळे तयार झालेले आहेत. तर आता काढून घेऊया. आता बाकीचे सुद्धा आपल्याला राहिलेले अशा प्रकारेच शंकरपाळे लाटून आणि कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे शंकरपाळे बनवून घेतलेले आहेत. आता लगेचच आपल्याला तळायला घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. जास्त कडकडीत तेल आपल्याला गरम करायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला शंकरपाळे घालायचे आहेत. मीडियमच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित आतमध्येपर्यंत हे शंकरपाळे तळले जातात. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे शंकरपाळे तळायचे आहेत, म्हणजे आपले शंकरपाळीला लेयर्स खूप छान येतात आणि व्यवस्थित तळले जातात शंकरपाळे. व्यवस्थित आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायचे आहेत. जास्त पण लाल नाही करायचे. मस्त लेअर सुटलेले आहेत आपल्या शंकरपाळीला.
एका वेळेस आपल्याला भरपूर सारे शंकरपाळी घालायचे नाहीत, थोडे थोडे करून तळायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित तळले जातात आणि ह्याला लेअरसुद्धा खूप छान सुटतात. असा मस्त कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त आपले शंकरपाळी तळलेले आहेत, असा कलरसुद्धा छान आलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. बाकीचे सुद्धा राहिलेले आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. आता हे काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असे मस्त लेअर सुटलेले आहेत आपल्या शंकरपाळीला. आता बाकीसुद्धा आपल्याला राहिलेले अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत, थोडे थोडे घालून. झटपट असे आपली शंकरपाळे तयार झालेले आहेत. असे भरपूर लेयर्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे एकदम खुसखुशीत आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा ह्या दिवाळीला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.